साधना महाविद्यालयामध्ये फोटोग्राफी क्षेत्रातील करिअरच्या संधी या विषयावर झाली एक दिवसीय कार्यशाळा. सुप्रसिद्ध छायाचित्रकार समीर कागे यांनी केलं मार्गदर्शन. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील दहा कॉलेजमधील प्रातिनिधिक प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांचा होता सहभाग. गडहिंग्लज येथील साधना एज्युकेशन सोसायटी संचलित Sadhana college of commerce and science तसंच शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत अग्रणी महाविद्यालय, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय हलकर्णी यांच्या संयुक्त विद्यमाने फोटोग्राफी क्षेत्रातील करिअरच्या संधी या विषयावर एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. सुप्रसिद्ध छायाचित्रकार समीर कागे यांनी याबाबत मार्गदर्शन केलं. साधना एज्युकेशन सोसायटीचे सचिव जे बी बारदेसकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. मान्यवरांच्या हस्ते रोपास पाणी घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी बोलताना कागे यांनी कुटुंबातील तीन पिढ्याचा फोटोग्राफी व्यवसायामधील यशस्वी प्रवासाबद्दल माहिती सांगताना फोटोग्राफी ही संकल्पना प्रत्यक्ष स्लाइडशोद्वारे विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. स्वतःच्या फोटोग्राफीसह विविध जाहिरातींचा संदर्भ देत त्यांनी या क्षेत्रातील करिअरबाबत मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक प्रभारी प्राचार्य वैशाली भिवंगडे यांनी केलं, तर अतिथी परिचय रेश्मा जाधव यांनी करून दिला. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील दहा महाविद्यालयातील प्रातिनिधिक प्राध्यापक आणि विद्यार्थी यात सहभागी झाले होते. समन्वयक सुप्रिया गायकवाड यांनी कार्यक्रमाची आखणी केली होती. अश्विनी पाटील यांनी सूत्रसंचालन केलं, तर सुहेल तुरवाले यांनी आभार मानले. यावेळी साधना महाविद्यालयाचा संपूर्ण प्राध्यापक वर्ग तसंच विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.